आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब यांनी जनसुरक्षा कायद्याला विरोध करावा अशा प्रकारे सर्व शिवसैनिकांना आदेश दिलेले आहेत आम्ही त्याचाच एक भाग म्हणून नवीन मुंबईचे शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहोत आणि हा जनसुरक्षा कायदा खऱ्या अर्थाने जनविरोधी कायदा आहे ही भूमिका लोकांना पटवून देण्यासाठी या कायद्यामध्ये निदाळ्याच्या काही गोष्टी त्यांनी इनपुट केलेल्या आहेत या सर्व गोष्टी या जनतेच्या विरोधात आहेत कुठल्याही प्रकार प्रकारचा आंदोलनाचा अधिकार कुठल्या प्रकारच्या गोष्टीला विरोध करण्याचा अधिकार आपल्या जनतेला राहणार नाही पत्रकारांना राहणार नाही विद्यार्थ्यांना राहणार नाही युवकांना राहणार नाही कामगारांना राहणार नाही अशा प्रकारचा हा जनसुरक्षा कायदा खऱ्या अर्थाने जनविरोधी कायदा आहे याचं मी एकाच वाक्यात वर्णन केलं की ते जे मे राम आणि बगल मे छुरी अशा प्रकारचे कायद्याचं नाव जनसुरक्षा जरी असलं तरी खऱ्या अर्थाने जनतेचा नाश करणं आणि या देशामध्ये खऱ्या अर्थाने हुकुमशाहीची चाहूल या कायद्यामुळे लागेल असा पक्का विश्वास या लोकांना आहे जनतेला आहे म्हणून या कायद्याला विरोध झाला पाहिजे ही भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आहे ती बनकायदा कायदा पर्यंत शेवटपर्यंत लावून विरोधात कायदा आहे तो राजकीय मला तर मी तुम्हाला, तुम्हाला सांगतो ह्या कायद्याच्या माध्यमातून ही कायद्याची शिडी वापरून आपल्याला पंतप्रधान पदाच्या खुर्चीपर्यंत जा जाता येईल का याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करणार आणि हे त्यांच्यासाठी सुद्धा धोकादायक अशा प्रकारे खोट बोलणारा भ्रष्टाचाराला सपोर्ट करणारा कायद्याच्या विरोधात वागणारा कायद्याची पायमल्ली करणारा आपण वकील आहोत म्हणून कायदा कसाही फिरवू शकतो हे सांगणारा माणूस या देशाच्या सर्वोच्चपती बसता कामा नाही आणि म्हणून त्या कायद्याची पायमल्ली झालीच पाहिजे हा कायद्याला विरोध झालाच पाहिजे ही भूमिका शिवसेनेची आहे जनतेच्या हितासाठी शिवसेना रस्त्यावर उतरेल